गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आपण My Dream Home and Kitchenमध्ये बघणार आहोत छान असे सुबक मोदक कसे तयार करायचे ते. नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं My Dream Home and Kitchenमध्ये. तर आज आपण कुठल्याही प्रकारचा तांदळाची पिठी न वापरता, कोणताही तांदूळ न घेता आणि उकड न काढता पटकन तयार होणारे घडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मोदक तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये मी इथं पाव कप एवढा मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाव चमचा एवढं मीठ टाकून आणि छान असं हाताने इथे मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हा मैदा आहे तुम्ही इथं मळून घेणार आहे. इथे पाव कपामध्ये आपल्याला 11 मोदक तयार होतात. 11 मोदकाचं मी इथं प्रमाण दिलेलं आहे आणि छान असं इथं हे पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे. इथं आपल्याला या पिठाला तेल किंवा तूप काहीच लावायचं नाही, नाहीतर काय होतं की मोदकाचा कलर आहे तो थोडासा बदलतो. आता हे पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे आणि त्यावर झाकण ठेवून हे 10 मिनिटापर्यंत आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इकडे आपण मोदकासाठीचं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी पाव चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटी वाटी एवढं डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे. इथं मी जो आपला नारळाचा भुगा मिळतो तो वापरलेला आहे आणि तो छान असं आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती इथं परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि एका वेगळ्या पद्धतीचं आज आपण इथं मोदकासाठीचं सारण तयार करणार आहोत. खूप छान लागतं आणि कुरकुरीत आणि कुसकुशीत मोदक आहेत ते तयार होतात. इथे मीडियम टू लो फ्लेमवरतीच मी हे जे आपलं खोबरं आहे ते छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकताय सतत हलवत राहिलं तर हे खोबरं आहे ते छान भाजतं. इथं मी हे खोबरं आहे ते बाजूला काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी टाकून घेणार आहे पाव वाटी एवढी साखर. आपण ज्या वाटीने खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने मी इथं साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला ही साखर आहे ती इथं वितळवून घ्यायची आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि इथे छान अशी साखर मी मेल्ट करून घेते. आणि आता यानंतर इथं साखर थोडीशी घट्ट व्हायला वेळ लागत होता, त्यामध्ये मी आणखी 1 चमचा एवढं पाणी टाकलेलं आहे आणि छान अशी आपल्याला इथं साखर आहे ती वितळवून घ्यायची आहे. पण इथं तुम्ही बघू शकता आपण साखरेचा पाक केलेला नाही, अर्धी साखर वितळलेली आहे आणि अर्धी साखर आहे ती आहे तशीच आहे. आता त्यामध्येच मी टाकून घेतलेलं आहे जे आपण खोबरं भाजून ठेवलं होतं ते खोबरं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, खोबरं आहे ते इथं मी थंड टाकलेलं आहे. थंड करून हे खोबरं आहे ते मी इथं टाकून घेतलेलं आहे. यामध्येच मी थोडीशी खसखस आणि वेलची पूड टाकलेली आहे आणि छान असं हे जे आपलं सारण आहे ते मी इथं मिक्स करून घेते. इथे तुम्ही बघू शकताय पांढरं शुभ्र आणि कुरकुरीत असं आपलं हे सारण होतं. आणि आता त्याला थोडासा मौसूदपणा येण्यासाठी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे 1 चमचा एवढं तूप आणि यानंतर हे सारण परत एकदा मी छान असं इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपलं सारण आहे ते जास्त कोरडं वाटत होतं म्हणून त्यामध्ये मी 1 चमचा एवढं पाणी टाकलेलं आहे आणि परत एकदा छान असं मी इथं मिक्स केलेलं आहे आणि इथं काढून घेतलेलं आहे मी सारण एका प्लेटमध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकताय छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण इथे कुठेच तुपाचा वापर केला नाही, थोडासा तुपाचा फ्लेवर यावा म्हणून मी त्यामध्ये आणखी अर्धा चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि सारण सगळं असं हाताने मोकळं करून घेतलेलं आहे. हे मोदकाचं जे सारण आहे ते तुम्ही करून 4 दिवस जरी एअरटाईट डब्यात ठेवलं तरी आहे तसं राहतं. फक्त घेतल्यानंतर थोडंसं याला पाण्याचा हात लावून घ्यायचा म्हणजे सारण आहे ते मऊ होतं.
आता इकडं आपण जे मोदकासाठीचं पीठ तयार करून ठेवलं तर ते बघूयात. पीठ आहे तेही छान असं इथं भिजलेलं आहे. परत एकदा छान असं पीठ आहे ते मी इथं मळून घेते आणि तुम्ही बघू शकता खूप पांढरं शुभ्र अगदी तांदळाच्या पिठासारखंच आपलं इथं हे मोदकाचं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. इथे आपल्याला 11 मोदक तयार करायचे आहेत, त्यामुळं इथं मी जो आपला पिठाचा पोर्शन होता तो हे बघा या पद्धतीने हाताने लांबवलेला आहे आणि याचे आपल्याला इथं 11 भाग करून घ्यायचे आहेत. इथं मी चाकून याचे 11 भाग करून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपलं 11 मोदकाचं प्रमाण झालेलं आहे. इथं मी त्याच्या गोल अशा इथं लाटी तयार करून घेते. इथं मी सगळ्या लाटी तयार करून घेतल्या आहेत. आता आपण एक मोदक करायला घेऊयात आणि इथे तुम्ही बघू शकताय आपल्याला एक लाटी घेऊन त्याची छान अशी पुरी तयार करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय मी छान पातळ अशी आपली पुरी आहे ती तयार करून घेतली आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊयात. इथे आपल्याला दोन्ही बोटाच्या मध्ये एक चिमट काढत इथं हे बघा खालीपर्यंत जायचं आहे आणि एक घडी तयार करून घ्यायची आहे. इथं याच पद्धतीनं दुसरीही घडी तयार करून घ्यायची आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये धरून आपल्याला ही जी घडी आहे ती तयार करायची आहे. या पद्धतीनं आपल्याला आपल्या पुरीला जेवढ्या घड्या बसतील तेवढ्या इथं पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं की मोदक आहे तो खूप सुबक आणि सुंदर दिसतो. इथे तुम्ही बघू शकताय मी अगदी बोटाच्या सहाय्याने फक्त याला घड्या पाडत जाते आणि छान अशी इथं आपली वाटी आहे ती आपोआपच तयार होते. आणि इथं जर तुम्हाला हाताला चिटकत असेल तर तुम्ही हाताला थोडासा मैदा लावला तरी चालेल. आणि इथं बघा तुम्ही छान अशी मी वाटी तयार करून घेतलेली आहे आणि घड्याही तुम्ही बघू शकताय खूप सुंदर आलेले आहेत. आतूनही तुम्हाला त्या घड्या दिसत आहेत. आणि यामध्ये आता आपण सारण टाकून घेऊयात. इथं सारण आहे ते भरपूर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मोदक आहे तो खूप छान लागतो. आणि इथं भरपूर असं दाबून मी सारण घातलेलं आहे आणि ह्या चारी बाजूनी ज्या घड्या केलेल्या आहेत त्या आपल्याला एकत्र करायच्या आहेत. इथे बघा तुम्ही मी सगळ्या घड्या आहेत त्या एकत्रित केलेल्या आहेत आणि एकावर एक आपल्या बाहेरूनही घड्या दिसत आहेत. खूप अवघड पद्धत नाही, पटकन तयार होतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. आणि याचं आपलं जे नाक आहे मोदकाचं ते छान असं मी इथं दाबून घेतलेलं आहे. म्हणजे जर हे मोदक तुम्ही तळत असाल तरीही ते तेलात सुटणार नाहीत आणि जर तुम्ही उकडत असाल तरीही त्यातून आपलं सारण आहे ते बाहेर येणार नाही. ते खूप सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहेत. इथे मी तुम्हाला मोदकाच्या घड्या दाखवते. तुम्ही बघू शकताय खूप छान अशा आपल्या मोदकाला घड्या पडलेल्या आहेत आणि छान असे इथं मी सगळे मोदक आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. इथे हे मोदक बघितल्यानंतर तुम्हाला कोणी म्हणणारही नाही की हे बिना तांदळाचे किंवा बिना उकडीचे मोदक आहेत ते. मोदक उकडण्यासाठी इथं मी एक चाळणी घेतली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा एवढं तूप टाकून छान असं चारी बाजूनी मी हे चाळणीला लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले सगळे मोदक आहेत ते ठेवून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकताय आपले पांढरे शुभ्र असे मोदक आहेत ते छान तयार झालेले आहेत. मी इथे सगळे मोदक आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. मोदक उकडण्यासाठी इकडं मी एका भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण जे चाळणीत मोदक ठेवले होते ते ठेवून घेणार आहोत आणि छान असं झाकून याला 5 ते 7 मिनिटांपर्यंत उकडून घेणार आहोत.
इथं मोदक आहेत ते आपल्याला 5 ते 7 मिनिटापर्यंत उकडायचे आहेत. जर तुम्ही जास्त उकडले तर मोदक आहेत ते चिकट होतात, त्यामुळे इथं 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक आहेत ते छान असे उकडले गेलेले आहेत. अगदी मैद्यापासून सुबक, सुंदर आणि अगदी वेगळं सारण तयार करून केलेले हे मोदक आहेत ते घरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.